ज्या खासदाराला गेल्या वर्षी आम्ही झेंडूची फुलं साडेचार हजार रुपयाची आणली व वीस पासून उचलून गावापर्यंत आणलं.
आता हे तरुण वर्गांचं हे निर्णय ही सगळी दादर बघा, आम्ही शरद पवारला सोडणार नाही.
दोन्ही सरकार होऊन गेलेत, आता ते एकदम कॉकटेल सरकार झालेलं आहे, आता कुठेतरी सुटेल अशी अपेक्षा करतायत सर्वजण. आपण आहोत आज सातगाव पठारच्या शेवटच्या गावात कुरुवंडी या ठिकाणी. येथील ग्रामस्थांची काय काय मते आहेत, येथील कार्यकर्त्यांची काय काय मते आहेत आता या लोकसभा निवडणुकीसाठी, ती जाणून घेऊ आपण येथील ग्राउंड रिपोर्टवर. नमस्कार.
नमस्ते.
काय वाटतं या लोकसभा निवडणुकीत कुणाचं काम व्हायला पाहिजे?
शिवाजी आढळराव पाटील.
कशासाठी?
त्यातला स्थानिक माणूस आहे, तालुक्यातला माणूस आहे आणि एक नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून तालुक्यात विकास कामांचं तुम्ही पाहिलंच, मागल्या एक दोन महिन्यात विकास कामांचा जो काही जी काय कामं झाल्यात त्या कामांच्या आढावा साहेबांनी जे आम्हाला सुचवले, आता आम्ही तसे नामदार दिलीपराव वळसे पाटलां साहेबांचे माणसं, आम्हाला साहेबांनी आदेश दिलेत का आपल्याला शिवाजीदांचं काम करायचं तर आमच्याकडे शंभर टक्के शिवाजीदांचं काम करणार.
नामदार दिलीपराव वळसे पाटलांचे कार्यकर्ते, त्यांनी आदेश दिला म्हणून हे आढळरावांसोबत. काय सांगाल बाबा आपण?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील.
हो.
काय सांगाल
आढळराव पाटील.
आपण? काय का?
आढळराव पाटीलच. खूप कामं केलेली आहेत त्यांनी साहेबांच्या. आत्ता पण आत्ताच्या काळामध्ये साहेबांच्या सोबत काम करणं हे एक भाग्याचं समजू शकतो, कारण की आढळराव पाटील आणि वळसे पाटील साहेब हे सर्व आमच्या तालुक्यातील माणसं आलेत. आम्हाला कुठल्याही गोष्टीची हाक मारायची जर झाली तर आम्ही या दोन माणसांकडे आम्ही मारू शकतो. त्यामुळे साहजिक आम्ही आढळराव पाटलांनाच निवडून आणू.
आता हे दोघंही पंधरा वर्ष कट्टर विरोधक होते, आता ह्या निवडणुकीत ते एकत्र आले, याच्याकडे तुम्ही कसे पाहताय?
हो, पण काही कारणास्तव झाले त्यांचं मनमिलन, त्याच्यामुळं आम्हाला पूर्णत्वा कामांची कामं करून घेण्याची संधी या ठिकाणी आम्हाला आलेली आहे आणि त्यांचा जो काही विरोध असेल तो त्यांनी विसरलेला आहे. त्यामुळं साहजिक आहे कार्यकर्त्यांना ह्या गोष्टी लावून धरण्याची काहीच गरज नाही आहे.
दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटील यांचं जे मनोमिलन आहे ते कार्यकर्ते कुठेतरी एक विकास कामांची अजून मोठी संधी म्हणून पाहतायत. अजून या ठिकाणी काही थोडे ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्यांच्याकडे बोलून घेऊ. बाबा काय सांगाल?
काय सांगायचं, आम्हाला पाण्याची समस्या जास्त आहे. आम्हाला पाणी पाहिजे आणि लाईट वेळेत पाहिजे, रात्रीची नसताना दिवसा पाहिजे.
पाण्याची समस्या. हा, बाबांना अपेक्षा जास्त काय नाहीये, पाण्याची समस्या आहे आणि लाईटची समस्या आहे. तर लाईटची यांची अपेक्षा आहे की ती रात्रीच्या ऐवजी दिवसा असावी. काय सांगाल बाबा?
आमचं तेच म्हणणं आहे.
बाबांचंही तेच म्हणणं आहे. या ठिकाणी अजून काही तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून थोड्या वेळ वेळ हे जाणून घेऊया. बोला, काय सांगाल?
आमच्या गावामध्ये आदर्श गाव कुरवंडीमध्ये ज्या पद्धतीने विकास होतोय त्या विकासाचं सर्व श्रेय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब राज्याचे सहकार मंत्री आणि खासदार सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून गावामध्ये अनेक निधी त्या ठिकाणी आलेला आहे. जवळजवळ साहेबांच्या खासदार साहेबांच्या माध्यमातून पाच पन्नास लाख रुपयाचा निधी, नामदार साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ कोटभर रुपयाचा निधी त्या ठिकाणी आलेला आहे. आणि विकासाची गंगा ज्यावेळेस पुढे न्यायची असेल त्यावेळेस विकास रथाच्या पाठीमागं विकासाची रांगोळी जी लोक काढतात, विकास जी लोक करतात, कोल्हे साहेब फक्त गावात येऊन गेले एकदा, त्याच्यानंतर परत काही फिरकले नाही, दिसले नाही.
कोल्हे साहेबांचा निधी नाही आला या टाइम.
ज्यावेळेस आमच्यावरती आणीबाणी आली, आमचा कांदा भुईसपाट झाला, त्यावेळेस साधं त्या ठिकाणी आमचा आसरू साहेब देखील कोल्हे साहेब या ठिकाणी आलेले नाही.
नाही, पण ते कांद्याविषयी म्हणतायत, पोटतिडकीने प्रश्न मांडतायत.
नाही, ज्यावेळेस इथं गारपीट झाली त्यावेळेस आमचा कांदा त्या ठिकाणी भुईसपाट झाला. नामदार साहेबांच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी भरीवसा असा प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी निधी मिळाला. आणि त्यासाठी ज्यावेळेस आम्ही दुःखामध्ये होतो, ज्यावेळेस संकटामध्ये होतो, त्यावेळेस कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी फिरकून देखील बघितलं नाही. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी सदैव तत्पर आहेत आणि ते निम्म्या रात्रीला आपण फोन करा त्यासाठी त्या ठिकाणी सदैव आपल्याला उपलब्ध आहे.
खरं कांद्याचं संकट ज्यावेळी होतं त्यावेळी यांच्या मदतीला दिलीप वळसे पाटील धावले, त्यावेळेस कोल्हे नव्हते असं यांच्या मतातून जाणवते. आपण इथे अजून काय थोडे नागरिक आहेत त्यांच्याकडून म्हणू, काय सांगाल आपण?
नाही, आजपर्यंत जो तालुक्यात विकास झालेला आहे तो नामदार साहेबांमुळे झालेला आहे. आमच्या गावाचं आजपर्यंत जे म्हणजे रोडचे काम असेल, बंधाऱ्यांची, तलावांचे काही काम असेल ते साहेबांच्याच मार्फत झालेले आहे. त्याच्यामुळे आमचं म्हणजे संपूर्ण गाव हे साहेबांच्याच मागे उभं राहणार आहे.
आपण काय सांगाल?
साहेबांचं काम चांगल्या पद्धतीचं आहे, त्याच्या मागे लोक राहतील सगळे.
साहेब जे उमेदवार देतील त्यांच्या
अमोल कोल्हे आलेच नाही पाच वर्ष, तिकडे तोंड दाखवायचं नाही आले म्हणलं मग काय विषय आहे त्यांचा?
पण आता काही जनतेचं म्हणणं येतं की त्यांनी फक्त संसदेत कामं करावी, इकडे आले नाही तरी चालेल. तुम्हाला काय वाटतं?
अहो यायला पाहिजे, लोकांच्या गाठी बिटी घ्यायला पाहिजे, आले नाही तरी चालेल, मग कसं काय असं कसं काय?
फक्त संसदेत फिरणं महत्वाचं नाहीये, थोडे गाठीभेटी लोकांच्या घ्यायला पाहिजेत असे थोडे युवकांच्या मतातून जाणवते. आपण काय सांगा?
काही लोकांचं म्हणणं आहे ना, संसदेत काम करतात दिल्लीला, तर पाच वर्षामध्ये आठशे पंचवीस दिवस संस- अं, पाच वर्ष आठशे पंचवीस दिवस होतात, त्याच्यापैकी फक्त एकशे त्रेसष्ट दिवस कोल्हे साहेब दिल्लीला होते. मग बाकीचे दिवस तुम्ही कुठे होते? तुम्ही शेतकऱ्यांचे जर तुम्हाला काम करायचे नाहीत, शेतकऱ्यांचे प्रश्न काय मांडले तर त्याचा गावाचा विकास होतोय का? तुम्ही म्हणताय आम्ही दिल्लीला प्रश्न मांडतो, पण त्याचा गावचा विकास होत नाही, गावात एक रुपयाचा निधी नाही. त्यामुळं जनता आता भूलथापांना बळी पडणार नाही. संपूर्ण गाव आमचं शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील हे जे सांगतील त्यांच्याच विचारांना घेऊन पुढे जाणार गाव आहे. म्हणजे दिलीप वळसे पाटील जे सांगतील तेच आमचं धोरण आणि ते लावतील तेच आमचं तोरण.
जर जर समजा एखादा प्रतिनिधी गावातच आला नाही त्याला गावाचं विकासाचं काय करणार? गावाच्या लोकांच्या गाठी बिटीच घेतल्या नाही किंवा गावामध्ये काय काय कमतरता, हे जर नुसतं संसदेतच भाषण करून जर त्या ठिकाणी कामं होत असली तर ही कामं होणार कशी काय? त्यासाठी सदैव तत्पर असणारे माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब हे चोवीस तास त्या ठिकाणी सदैव जनतेच्या जनतेसाठी तत्पर आहेत.
आता शेवटच्या पाच वर्षांमध्ये किंवा शेवटच्या आता इथं जे विकास काम चालू आहे एखादं, ते कुणाच्या निधी मार्फत चालू आहे, कुणाचं ते आम्हाला
चालू असणार आमचं पांडुरंग मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या त्या ठिकाणी सभामंडपाचं काम चालू आहे. ते खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील साहेबांच्या निधीतूनच काम चालू आहे. भगवान वेळेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आमच्या भूमीमध्ये भगवान वेळेश्वराच्या ठिकाणी त्या ठिकाणी देखील दादांचं काम भरघोस त्या ठिकाणी दादांचं काम चालू आहे. नामदार साहेबांच्या माध्यमातून आता साठ लक्ष रुपयाचा साखर पूल त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर अनेक अशी विकासाची अनेक अशी कामं आहेत की दीड कोटीची जवळजवळ दीड कोटीची कामं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या सहकार मंत्री साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या गावामध्ये दिलेली आहेत.
या गावात जी कामे आहेत ती दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटील यांच्याच निधीतून आलेली आहेत. कोल्हेंच्या निधीतून अजून काही काम भेटलेलं नाही यांना, असं यांच्या मतातून जाणवते. येथे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचे म्हणणं जाणवते.
नका घेऊ.
नाही, आपल्याला काय इथं काय समस्या काय असेल, काय व्हायला पाहिजे, काय सांगा ना.
आता हे तरुण वर्गांचं हे निराळे, ही सगळी दादर बघा, आम्ही शरद पवारला सोडणार नाही, म्हणजे अमोल कोल्हेलाच मतदान करणार. ही दादांनी किती कामं केली आणि बाळरावनी किती कामं केली हे आमच्या धोरणात बसत नाही, कारण की ते पक्ष उद्या ह्या घरात उद्या त्या घरात, ही घरं बदलायची का वर, या बदला घरांचा विचार काय
तरुण वर्ग दादां पाठीमागे, ज्येष्ठ म्हणून पवार साहेबांपाठी. आता आता पक्ष सर्वांनीच बदललेच की.
नाही, हे यांना बदलले तरी हरकत नाही ना. आमची जी जुनी फळी आहे ती पवार पवार साहेबांचीच पाठीमागे. पवार साहेब.
जुनी फळी पवार साहेबांच्या पाठीमागे. अजूनही थोडे काय सांगा.
नमस्कार. लोकशाहीमध्ये सार्वत्रिक निवडणुका येत असतात, जात असतात, विकास कामं होत असतात, परंतु आमचा हा सातगाव पठार आहे, गेल्या अनेक वर्ष पाण्यापासून वंचित आहे. तसं पाहिलं तर कळमोडी धरण पूर्ण होऊन दहा बारा वर्ष पूर्ण झाले आहेत, पाण्याचा उपभोग चालूच आहे, परंतु आमच्या सातगाव पठाराला अद्याप ते पाणी आलेलं नाही. निवडणूक निवडणूक होत असताना आम्हाला जो पाणी देईल त्याच्याच पाठीमागं आम्ही उभं राहणार आहे. त्याचप्रमाणे मागच्या वर्षाच्या तुलनात दूध धंदा अतिशय संकटात आहे. ह्या चालू असलेल्या सरकारने अजिबात त्याच्याबद्दल काहीही कुठं वाच्यता नाही की आम्ही दूध दर वाढू देऊ. मागच्या वर्षी पस्तीस रुपये भाव होता, आज पंचवीस रुपये भाव आहे. म्हणजे एका लिटरमध्ये दहा रुपयाचा या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याला फटका बसतो. आधीच कोरडवाहू जमीन, त्यात कशी तरी जनावर पाळायची, कर्ज काढायची, कर्जाचे हप्ते सुद्धा आम्हाला नीट भरता येत नाही, अशी आमची परिस्थिती आहे. हेच जर कळमोडीचं पाणी गेले तीस वर्षापासून हे चालले, ते जर आम्हाला मिळालं, राजकारणाचा हा भाग बाजूला, कोण निवडून येणार आहे कोण नाही. शिवाजीदादांनी भरपूर विकास कामं केलेली आहेत. त्याचप्रमाणे अमोल कोल्हे पाच वर्षे खासदार होते, त्याच्याबद्दल न बोलता माझं तर स्पष्ट मत आहे, आमची राहिलेल्या समस्या सिलिंगची सुद्धा हा महत्वाचा भाग आहे. जवळजवळ आमचे तीनशे पन्नास शेतकरी सातगाव पठारावर तीनशे पासष्ट हेक्टर सिलिंग आहे. मुळात सिलिंग कशासाठी तर कॅनल व्हायचे होते म्हणून कॅनलचा विषय बंद झालाय. बंद पाईपलाईनद्वारे वेळ नदीत ते पाणी सोडणारे पंचवीस वर्ष होऊन गेली, सिलिंगचा मुद्दा त्या ठिकाणी सिक्के मारून ठेवलेत. आमची सर्वात पहिली मागणी आहे का पहिली सिलिंग हटवा, पाणी मिळो अथवा न मिळो, त्यावर दर इलेक्शन आलं की कळमोडीचा विषय मिळतो. कळमोडीनी कळच मोडलेली आहे आमची सातगाव पठाराची.
त्याचबरोबर कलमोडीचं पाणी त्या ठिकाणी आपण गेली तीस वर्षे, मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असलो तरी जनता त्या ठिकाणी कलमोडीच्या पाण्याबद्दल थोडीशी किती नाही म्हणलं ते नाराजी आहे. पण कलमोडीच्या धरणाअंतर्गत असणारं चाचकामान धरण आणि लिफ्ट इरिगेशन करून ज्यावेळेस वेळ नदीमध्ये ते त्या ठिकाणी पाणी पडणार आहे, ते वेळ नदीवरती जाताना पाणी त्या प्रत्येक बंधारे त्या ठिकाणी साहेब नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून वेळ नदीवरती जे बंधारे झालेले आहेत, एवढा काळ त्या ठिकाणी तीस वर्षाचा गेलेला आहे. साहेबांनी त्या ठिकाणी सभेमध्ये सांगितलं, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील राज्याचे सहकार मंत्री, त्याचबरोबर खेड तालुक्याचे आमदार दिल आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील ही सर्व मंडळी एकाच व्यासपीठावरती असताना राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न सोडवायचा असेल तर ह्या नेते मंडळींनी जो शब्द दिलाय त्या शब्दाच्या पाठीमागे आपण एवढे वर्ष गेले, अजून थोडे दिवस वाट बघू. निश्चित त्या ठिकाणी या नेत्यांच्या माध्यमातून कलमोडीचा विषय त्या ठिकाणी मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही.
एवढे दिवस थांबलोय, अजून थोडे दिवस वाट पहा, हा अडचण ही सॉल्व्ह होईल असे येथील कार्यकर्त्यांना वाटतंय.
त्याच्यामध्ये मी पुन्हा सांगतो की साहेब असतील, मोहिते पाटील असतील, दादा असतील, शरद पवार साहेब असतील, कोल्हे साहेब, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. परंतु या ठिकाणी आमचं मशाल चिन्हही नाही आणि धनुष्यबाण नाही. काय करायचंय ते आम्ही मतदानाच्या टायमाला ठरवू.
ही आपली वेगळीच व्यथा आहे.
वेगळीच व्यथा आहे. परंतु सातगाव पठाराचा मी नागरिक असल्यामुळं आणि त्याच्यामध्ये कळमोडीचं काम करत असल्यामुळं राजकारण बाजूला ठेवून ज्याला जो काही निवडून येईल आम्हाला वैयक्तिक
थोडं राजकारण बाजूला ठेवा, परंतु आम्हाला कळमोडीचं पाणी पाजा, ही एक ग्रामीण जनतेतून संतप्त प्रतिक्रिया उमटते. या ठिकाणी अजून एक आहे.
कळमोडीची मुख्य अडचण काय होती हे समाजाला कळली पाहिजे. कळमोडीची अडचण काय होती? कळमोडी धरण बांधलं सातगाव पठार जनतेसाठी, धरण बांधलं कुठं? खेड तालुक्यात. मग खेड तालुक्याचे आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांनी काय सांगितलं, जर साध आमच्या तालुक्यात धरण बांधलं असेल आणि आमचा जर लोकांना जर पाणी मिळत नसेल तर सातगाव पठाराला देखील पाणी न्यायचं नाही. त्यांनी वीस पंचवीस वर्ष जो विरोध केला, परंतु आता अजितदादा पवार, दिलीप वळसे पाटील आणि दिलीपांना मोहिते पाटील यांनी सामाजिक व्यासपीठावर सांगितले, आता जर आमची वापगाव असेल, वरोड असेल, ह्या भागाला जर पाणी देत असतील तर सातगाव पठारावरील कळमोडी पाणी न्यायला माझी काही हरकत नाही आणि येत्या काही दिवसात ते काम शंभर टक्के नक्की पूर्ण होईल.
बरोबर आहे. एक मिनिट, एक मिनिट.
आणि हे जर हे जर हे जर काम मार्गी लावायचं असेल आपल्याला नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब सहकार मंत्री, त्याचबरोबर माजी खासदार सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी खंबीरपणे विकासाच्या बाजूने आपल्याला त्या ठिकाणी उभं राहायचंय. न विकास करणाऱ्या पाठीमागे माणसाच्या पाठीमागे उभं राहून गावचा विकास होणार नाही, गाव त्या ठिकाणी पाठीमागे जाईल आणि गावाला त्या ठिकाणी उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल तर नेते मंडळांचे जी नेते मंडळी त्या ठिकाणी आपल्या गावचा विकास करतात त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आपल्याला त्याला साथ द्यावी लागेल.
वेळ नदीच्या पहिल्या
एक
आता एक आतापर्यंत आतापर्यंत आम्ही नामदारांच्याच पाठीमागे आहे, खासदारांच्याच पाठीमागे आहे.
एक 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 एक
आतापर्यंत ही सातगाव पठारावरील जनता त्यांच्याच पाठीमागे राहिली. परंतु जी आज आपल्या राज्यामध्ये जी खिचडी झाली राजकारणाची, ही न होता हे एक मताने जर एक खंबीर एका जागेवर राहिली असती तर ही जनता अजूनही खुश झाली असती. हे सगळं होत असताना उगाच आता आम्ही त्याच्यावरती टीका करायची, त्यांनी आमच्यावर टीका करायची, हे ते काय चालत नाही. तुम्ही राजकारण करत असताना राजकारण हे राजकारणच असावा. एका मेरेची टीका एका मेरेवरती करून ही काय फायदा नाही. आम्हाला राजकारणाबरोबर आम्हाला विकासाची कामं व्हायलाच पाहिजेत आणि भरपूर दादांनी पण विकासाची कामं केल्यात, नामदारांनी पण केल्यात, इथून पुढे करणार आहेत. परंतु उद्याचा प्रश्न हा मतदारांच्या हातात आहे, कोण निवडून येईल याची काही शंका नाही. शंका शंभर टक्के आम्ही जाणू जाणू नये कारण निवडून येतील कोण, परंतु आता इलेक्शन आल्यावरती याच्यावरती टीका करण्यापेक्षा आपल्याला इथून पुढे काय करायचं याच्यावरती बोललेलं चांगलं.
भूमिका भूमिका सर्वांनीच बदलल्यात, त्याच्यामुळं तो महत्वाचा विषय नाहीये. तुम्ही कुठंतरी ते सोडून जे गावचे प्रश्न आहेत त्या पद्धतीने घ्या, असंही थोडं सुज्ञ जनतेकडून लक्षात येते. काय सांगा?
एक एक
बरोबर. एक मिनिट. माझं असं म्हणणं आहे का काय नाही, दादा चांगले आहेत, अमोल कोल्हे चांगले आहेत आणि वळसे पाटील नक्कीच चांगले आहेत, परंतु सातगाव पठाराच्या जनतेची कुठेतरी दिशाभूल होते असं वाटत नाही का तुम्हाला? इलेक्शन आलं, खासदारकी असू नाही तर विधानसभा असो, आमदार लोकसभा असो विधानसभा असो, त्याच टायमाला हा पठाराच्या पाण्याचा विषय का निघतो आणि हे पाणी का भेटत नाही आम्हाला? किंवा याच्यावरती पाणी जरी ना भेटतं आम्हाला सिलिंग हटवत का नाही? जे एक तर तुम्ही सिलिंग हटवा, जसं इलेक्शनच्या अगोदर आम्हाला कधी मध्ये मधल्या काळात या सहा महिन्याच्या पूर्वी वर्षापूर्वी आणि सांगा मला पाणी तुम्हाला देतोय, इलेक्शन आल्यावरच का पाण्याचा विषय निघतो आणि तोच का गाजतो? हे बंद करायला पाहिजे राजकारण्यांनी.
आणि सिलिंग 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 जे किती वर्षापूर्वी मर्यादित
पहिली गोष्ट, कोण पाणी आणतं याला किंमत नाही, पण पाणी दिलंच नाही आम्हाला आतापर्यंत. पाणी मी आज मी लहान होतो तेव्हापासून पाण्याचा विषय नामदार साहेब मांडतात, वळसे पाटील तालुक्याचे ते भाग्यविधाते आहेत. परंतु काही अडचणी तांत्रिक आम्हाला ते कळत नाही, काही काहीच आम्हाला त्यातलं अक्कल नाही, परंतु आम्हाला एवढीच अक्कल आहे का पाणी आम्हाला भेटलं नाही आणि हा ज्या टायमाला इलेक्शन येतं त्याच टायमाला हा विषय निघतो.
तांत्रिक अडचणी काय आहेत आम्हाला त्याच्यातलं कळत नाही, आम्हाला फक्त पाणी पाजा.
पाणी पाजण्यापेक्षा ना
कसं आहे, इलेक्शन आलं, राजकारण आलं तर सामाजिक प्रश्न उपस्थित होतात. ते प्रत्येक वेळेस प्रश्न उपस्थित होतात, राजकारण किंवा सरकार त्याचं निरसन करत असतं. कलमोडीच्या प्रश्नाच्या बाबतीत गेली पंचवीस वर्ष सातगाव पठार पाहत आहे. पंचवीस वर्षामध्ये युतीचे सरकार आलेले, आघाडीचे सरकार आलेले, त्यात काही सामाजिक तांत्रिक अडचणी असल्यामुळं युती सरकार ते सो म्हणजे सोडवू शकलं नाही आणि आघाडी सरकार सोडू शकलं नाही. म्हणजे कारण त्याला काहीतरी तांत्रिक किंवा सामाजिक अडचणी त्याला निर्माण झालेल्या होत्या. ठीक आहे, शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत, नक्की आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की कलमोडीचा हा प्रश्न सुटलाच पाहिजे, तो येत्या काळात सुटेलही, कारण की ज्या अर्थी कलमोडीचं धरण पूर्ण झालेलं आहे त्या अर्थी ते पुढचा प्रश्न सुटणार. पण काही सामाजिक तांत्रिक अडचणी आल्यामुळं दोन्ही सरकार, आघाडी सरकार होऊन गेलं, युती सरकार या पंचवीस वर्षात होऊन गेलं सत्तेत. मग कोणीतरी हे काम निश्चित केलं असतं, परंतु काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे झालं नाही.
दोन्ही सरकार होऊन गेलेत, आता ते एकदम कॉकटेल सरकार झालेलं आहे, आता कुठेतरी सुटेल अशी अपेक्षा करतायत सर्वजण.
राहिला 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 विषय राहिला
हा, मग यांची एक भेट.
नमस्कार. कोल्हे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पाच वर्षापूर्वी जेव्हा ते नवीन उमेदवारीला उभे होते, ते खासदार होण्याच्या अगोदर खासदार प्रचारासाठी इथं आली तर आजपर्यंत गावात ते डोकावलेच नाही. त्यामुळं लोकांचा असा कल आहे की विकासाच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. आता आढळरावांचं पाच वर्ष खासदार, पंधरा वर्ष खासदार होते, पंधरा वर्षामध्ये भरपूर निधी आमच्या गावासाठी दिला आणि पाच वर्ष खासदार नसताना सुद्धा एक कोटी चाळीस लाख रुपये निधी आमच्या गावासाठी त्यांनी दिलेला आहे. फक्त शिवसेनेचे उपनेतेपद त्यांना होतं आणि अमोल कोल्हे निवडून आल्यानंतर सुद्धा अजून गावातून डोकावलेले नाहीत. त्यामुळं हा अजित पवारांचा विषय थोडक्यात सांगतो.
म्हणजे कोल्हे खासदार असताना जे करू शकले नाही ते आढळराव खासदार नसताना केले त्यांनी, असं म्हणतो.
आढळरावांनी केलेले आणि मागणी मागणी केली, ग्रामस्थ त्यांच्यापर्यंत गेले देऊ आणि ते आता अभिनेते त्यांनी अभिनेते पदच भूषवावा, हे राजकारणात त्यांनी डोकवावं नाही, माझं सरळ मत आहे. आणि आता विषय असा आहे का विकासाच्या पाठीमागे गेलं पाहिजे. अजित पवार असेल, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, आपले एकनाथ शिंदे साहेब असतील, महायुतीचा त्यांनी एक सहा महिन्यात तीन तीनशे सत्याहत्तर कोटी रुपये आमच्या या शिरूर मतदारसंघासाठी दिलेले. त्यामुळे विकासाच्या पाठीमागे प्रत्येकाने उभं राहिलं पाहिजे आणि.
विकासाच्या पाठीमागे प्रत्येकाने उभे राहिले पाहिजे.
बरोबर आहे, विकासाच्या पाठीमागच उभं राहिलं पाहिजे. ज्या खासदाराला गेल्या वर्षी आम्ही झेंडूची फुलं साडेचार हजार रुपयाची आणली व वीस पासून उचलून गावापर्यंत आणलं, सर्व जनतेने गेली पंधरा वर्ष शिवाजीदादाच्या मागे जे उभे होते शिवाजीदादांना डावलून हे खासदार काहीतरी आपल्यासाठी नवीन काहीतरी करतील म्हणून त्यांच्या मागे उभे राहिले. त्यांना उचलून आमच्या सरपंचांनी उचलून आणलं. ते साडेचार हजार रुपयाचा निधी सुद्धा आमच्या गावाला त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये दिला नाही. आणि माझं तर सर्व सर्वांना चॅलेंज आहे,
पण जनतेचं म्हणणं येतं की त्यांनी संसदेत काम केले पाहिजे, इकडे नाही आलं तरी चालेल.
संसदेचं काम केलं पाहिजे, मग जनतेचे प्रश्न त्यांना समजणार कसे? आम्ही स्वतः शिवस्मारकाच्या निधीसाठी त्यांना भेटायला नारायणगाव या ठिकाणी गेलो होतो. त्यांना ग्रामपंचायतचं मागणी पत्र पण दिलं. पत्र जे ते दिलं तिथंच पडू नये अजून. आमच्या गावातलाच मुलगा तिथे काम करतो. कुठल्याही प्रकारचा शिवस्मारक म्हणजे त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
तुम्हाला ते प्रत्यक्ष भेटले?
म्हटलं कमीत कमी नव्हते ते. मग आम्ही पहिल्यांदा गेलो तेव्हा ते नव्हते, दुसऱ्यांदा सरपंच आणि हे गेले तेव्हा ते भेटले. ते म्हणले नक्कीच मी या कामासाठी निधी देतो. आणि शिवस्मारक म्हणजे कोल्हे साहेबांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणून आम्हाला तरुणांना आशा होती शंभर टक्के शिवस्मारकाला निधी भेटणार, परंतु त्यांचा पाच वर्षाचा कालखंड संपला. ते नागपूरवंडीला आले ना शिवस्मारकाला निधी दिला आणि सातगाव पठारावरती पूर्ण पाच वर्षामध्ये ते आलेच नाहीत. आणि कोणीही नागरिकांनी सांगावं की सातगाव पठारावरती या दिवशी आले होते, कुठे ते पूर्ण मतदारसंघातच फिरले नाहीत पाच वर्षामध्ये.
कोविडच्या काळात गरज असताना.
संसदेत फिरले, संसदेत प्रश्न मांडले, हे जरी तुमचं म्हणणं बरोबर असेल तर जर आमच्यात तुम्ही फिरलेच नाही तर आमचे प्रश्न तुम्हाला काय कळणार आणि तुम्ही ते संसदेत कसे मांडणार, असं यांच्या युवकांच्या प्रतिक्रियेतून लक्षात येते.
ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्या कोरोनाच्या काळामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील सहकार मंत्री, राज्याचे सहकार मंत्री आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून ज्यावेळेस कोरोनाचा काळ त्या ठिकाणी महाभयंकर काळ होता त्यावेळेस या दोनही नेत्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जनतेला चांगला आधार, चांगलं सहकार त्या ठिकाणी लाभलं. त्याचबरोबर आणि खासदार साहेब हे डॉक्टर कोल्हे साहेब पुढे गायब होते, काय माहितीच आहे आम्हाला, सांगता पण येत नाही. याच्या
इथं किती फुलं नाचली, पायगाड्या घातल्या, त्याच्यात गेलं तर पुढे गावात आला नाही, काय त्या पैसे नाते लागत
पायगाड्या टाकल्या त्यांच्यासाठी, पण ते परत आलेच नाही.
आलेच नाही कुठे तिच्या नात्या जाता.
तुम्ही काय
बस त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न केले बा, पक्षाचं काम केलं, पण त्यांनी आमचा जर विचारच नाही केला तर काय त्या कोल्ह्यांच्या नादी लागायचे?
तुम्ही काय सांगता?
काय नाही, दादा आणि दिलीप पाटील आमच्यासाठी चांगले.
पाणी ते पाणी, हा तेच पाणी द्यायचं व्यवसाय व्यवसाय काय एवढं एवढं.
हेच दोघे. एवढं.
तुम्ही आतापर्यंत सर्वांना प्रश्न विचारले, मी तुम्हाला प्रश्न विचारतो सर, मी सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो कुरवंडी गावचा, की नागरिकांनी अं, अपेक्षा कोणाकडे ठेवायच्या, निवडून आलेल्या खासदाराकडे ठेवायच्या की जो खासदाराला पडलेला आहे, अं, निवडून अं, पराभूत झालाय त्या कार त्या खासदाराकडे ठेवायच्या? जो निवडून खासदार आला त्यांनी एक रुपया निधी दिला दिला नाही कुरवंडी गावामध्ये. जो खा- खासदार पराभूत झालाय त्यांनी आमच्या गावामध्ये जवळपास एक कोटीच्या वरती निधी दिलाय. मग नागरिकांनी मतदान कोणाला करायचं, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
तर यांचं म्हणणं असं येतं की उमेदवार निवडून एक येतोय आणि अपेक्षा जनतेला पराभूत उमेदवाराकडून येत. तर हे आता यात
जनतेची अपेक्षा पराभूत उमेदवार पूर्ण करतोय आणि
हा, जनतेची अपेक्षा पराभूत पराभूत उमेदवार पूर्ण करतोय. तर हे आता इथून पुढे
आणि विजयी उमेदवार आपल्या विजयामध्ये आनंद व्यक्त करतोय. आता कुठं करतोय, शूटिंग काढतोय, काय करतोय ते जनता बघते टीव्ही वरती.
विजयी उमेदवार आनंद व्यक्त करतोय आणि पराभूत उमेदवार ज्या त्या जनतेच्या सुखदुःखात सामील होऊन त्यांची कामे करतोय, असं यांच्या युवकांच्या प्रतिक्रियेतून स्पष्ट होते.
जनतेच्या सुख सुखदुःखामध्ये सहभागी.
पात्रा पॉलिटिकल खिचडी.
आणि राहिला संसदेचा विषय, तर संसदेमध्ये गेले पंधरा वर्ष शिवाजीदादा पण होते, तरी ते मतदारसंघात फिरतच होते. हे पाच वर्ष संसदेमध्ये काय संसदेमध्ये काय ते झोपायलाच गेले नाहीत ना. बाकी दिवस आहे त्या दिवसामध्ये त्यांनी स- मतदारसंघात फिरलं पाहिजे ना, बरोबर ना?
शिवाजीराव दादा आढळराव पाटील आहेत, आपल्या आंबेगाव तालुक्याचा एक स्वाभिमान आहे. त्याप्रमाणे आंबेगावच्या पूर्ण जनतेने एक तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून दादांच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे.
फक्त आंबेगावचं स्वाभिमान म्हणून की काय विकास कामे कोण करेल?
विकास काम विकास कामं तर मोठ्या प्रमाणात आहेतच, पण स्वाभिमान देखील महत्वाचा आहे. स्वाभिमान देखील जनतेने ठेवला पाहिजे आणि एक आपल्या घरातला उमेदवार आहे या दृष्टीने दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले पाहिजे.
जो खासदाराला जो उमेदवारीसाठी आपला उभा राहिले होते पाठीमागच्या वेळेस खासदारकी पदासाठी, कुरवंडी गावात फक्त प्रचारासाठी आली, पूर्ण गावाने त्यांना डोक्यावर घेतलं, इथं त्यांची सभा घेतली. ज्यावेळेस निवडून आलो ज्यावेळेस आम्ही पुन्हा त्यांच्याकडं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी उप अडीच वर्ष उपसरपंच होतो, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य. अडीच वर्ष काकडामध्ये आम्ही आठ ते दहा वेळा त्यांच्या ऑफिसला गेलेलो प्रस्ताव घेऊन. एक साखर पुलाचा प्रस्ताव होता, एक आपलं आपलं सभा मंडपाचा प्रस्ताव होता, गावासाठी शिवस्मारकाचा प्रस्ताव होता, पण कधी ते आम्हाला भेटले नाही. आणि एकदा भेटले तर म्हणले फक्त आम्ही निधी देऊ, एक रुपया पण निधी दिला नाही. मग अशा माणसाला निवडून कशासाठी द्यायचं? जर जो माणूस खा गावामध्ये पुन्हा डोकावला पण नाही आणि खासदार म्हणून काही लोकांना माहित नाही, अशा माणसाला कशासाठी निवडून द्यायचं तुम्ही सांगा ना. जर जो माणूस कामाचाच नाही, त्यांनी अभिनय अभिनय अभिनेता त्यांनी अभिनेता तेच पद गाजवावं, हे राजकारणात त्यांचा काही संबंध नाही. जी माणसं कामं करतात, समजा खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आम्ही मागच्या वेळेस त्यांना डावलून एक आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, त्यावेळेस आम्ही त्यांना आढळरावांना डावलून खासदार अमोल कोल्हेंना मतदान केलं, त्यांना सर्व गावांनी एकजुटीने मतदान केलं, लीड दिलं गावामधून.
काय त्याचा उपयोग झालाय? पाच वर्ष काहीच एक विकास, एक काम नाही, एक एक रुपया सुद्धा आम्हाला निधी दिलेला नाही.
संसदेत किती प्रभावी जरी प्रश्न मांडले तरी तुमची मतदारसंघातली अनुपस्थिती कुठेतरी ग्रामीण जनतेला दुखवते. त्यांच्या त्याही काय अपेक्षा आहेत की तुम्ही कुठेतरी मतदारसंघात फिरकले नाही आहेत, त्याच्याबद्दल थोडी कोल्हेंबद्दल इथे नाराजी दिसून येते. तुम्ही पाहत राहा पॉलिटिकल खिचडी.